श्री स्वामी समर्थ गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण या नवीन व्हिडिओमध्ये दिवाळीपुर्वी देवघरातून कोणत्या वस्तू बाहेर ठेवाव्यात, त्यामुळे कोणते आर्थिक नुकसान होते, त्याचबरोबर देवाऱ्यात कोणत्या शुभ वस्तू ठेवाव्यात ज्यामुळे आपल्या घरी लक्ष्मी नांदेल किंवा आर्थिक अडचणी दूर होतील, तर हा ही माहिती ही सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया छानशा व्हिडिओला. तर दिवाळी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा, लोकप्रिय आणि सर्वत्र साजरा केला जाणारा सण आहे. दिवाळी म्हणजे दीपांची आविष्काराने उजळून निघणारी आनंदाची पर्वणी. हा सण केवळ धार्मिकच नव्हे तर सांस्कृतिक, सामाजिक आणि आर्थिक दृष्टिकोनातूनही फार मोठं महत्त्व असलेला सण आहे. त्याचबरोबर दिवाळीमध्ये देवघरातून कोणत्या वस्तू बाहेर काढाव्यात व त्या का त्या का काढल्या जातात, त्या मग मागं कोणती कारणं आहेत, ही सविस्तर माहिती पाहूयात. तर देवघर ही आपल्या घरातील सर्वात पवित्र जागा असते. तर दिवाळीपूर्वी देवघराची साफसफाई म्हणजे ऊर्जा शुद्धीकरण करणं आणि योग्य वस्तूंची निवड करणं हे अत्यंत आवश्यक आहे. कारण याच ठिकाणी आपण देवतेचे आवाहन करतो, पूजा अर्चा करतो आणि मन शांतीसाठी वेळ घालवतो. दिवाळीपूर्वी देवघरात काय करावे ज्यामुळे घरी लक्ष्मी नांदेल, आपल्या घरी आर्थिक अडचणी असतील त्या आर्थिक अडचणी कशा दूर करता येतील, घरी कसा पैसा येईल यासाठी काय करावे हे आपण पाहूयात. तर पहिला आहे देवघराची साफसफाई. म्हणजे देवघराची साफसफाई कशी करावी, तर आपल्या घरी मूर्ती किंवा फोटो हलवण्याआधी आपले हात स्वच्छ धुवा. म्हणजे पहिलं आपण स्नान करायचं आहे, त्याच्यानंतर आपण ज्यावेळी देवघराची साफसफाई करणार आहोत त्यापूर्वी आपला हात आहेत ते स्वच्छ धुवायचं आहेत. शांत मनाने देवघरात देवा म्हणजे मूर्ती असेल किंवा फोटो असेल ते हलवायचे आहेत. देवघर साफ करताना गंगाजळ असेल तुमच्या घरी तर गंगाजळ मारायचं आहे किंवा पाण्याने स्वच्छ कोपरे स्वच्छ करायचे आहेत. म्हणजे पाण्याने आपले कोपरे असतात देवघरातले ते स्वच्छ करायचे आहेत. गंगाजळ असेल तर अधिक उत्तम, तुमच्या घरी जर गंगाजळ असेल तर ते वापरा आणि कोपरे स्वच्छ करा. कपाटातील धूळ साफ करा. साखळी, घंटा, समई, उदबत्तीधारक म्हणजे आपण जी उदबत्ती लावतो किंवा आपले धूप लावतो ते उदबत्तीधारक स सर्व स्वच्छ करा. उरलेली फुलं असतात म्हणजे आपण पूजा केलेली असते आणि उरलेली फुलं असतात किंवा प्रसाद उरलेला असेल, जुनी फुलं असतील किंवा सुकलेले हार असतील ते नदीत विसर्जित करा किंवा झाडाखाली कोणत्याही तुमच्या अंगणात किंवा परसदारात झाड असेल तर त्या झाडाखाली तुम्ही ही फुलं म्हणा किंवा प्रसाद हे विसर्जित करा.
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे, कोणत्या गोष्टी देवघरातून दूर कराव्यात. म्हणजे अशा कोणत्या गोष्टी आहेत की त्या देवघरातून दूर कराव्यात किंवा कोणत्या वस्तू आहेत त्या देवघरातून काढाव्यात. तर पहिलं आहे फाटलेले देवाचे फोटो किंवा चित्र. म्हणजे जे आपले खराब झा म्हणजे थोडंफार पाण्यामुळं खराब झालेले देवाचे फोटो असतील किंवा चित्र असतील तर हे घरातून काढायचं आहे का देवघरातून, कारण हे घरात आपल्या अस्थिरता निर्माण करतात. तुटलेल्या मूर्ती अशुभ मानल्या जातात. म्हणजे एखादा मूर्ती असेल ती तुटलेली असेल तर तीही देवाऱ्यातून बाहेर काढायची आहे, कारण ह्या तुटलेल्या मूर्ती असतात त्या अशुभ मानल्या जातात, त्यामुळे त्याचं विसर्जन करणं हे का कधीही योग्य असतं. त्यानंतर जुने कुजलेले हार असतील, गंध सुकलेले प्रसाद असेल, हे काय करायचं आहे, घरात हे नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. म्हणजे आपण देवपूजा केलेला असेल आणि हार असतील आपले आधी घातलेले देवाला हार असतील आणि ते आपण तसंच एखाद्या कोपऱ्यात ठेवला असेल किंवा सुकलेला प्रसाद असेल, आपण देवाला जो प्रसाद दाखवतो तो सुकलेला प्रसाद असेल, तर हे घरी ठेवल्यानं काय होतं, घरात नकारात्मक ऊर्जा आपल्या निर्माण करतात. म्हणजे हे प्रसाद वगैरे आपल्या घरी नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. त्यामुळं काय करायचं आहे, हे घरातून म्हणजे देवघरातून बाहेर काढायचं आहे. त्यानंतर जुन्या मातीच्या समया, म्हणजे आपण प्रत्येक दिवाळीत मातीच्या जुन्या म्हणजे मातीच्या समया वापरतो, तर त्या जुन्या मातीच्या समया असतील तर त्या काय करायचं आहे, दिवाळीत नव्या समया वापरणं अधिक शुभ मानलं जातं. म्हणजे त्या समया कदाचित खराब पण होतात, कदाचित तुटलेल्या पण असतात, वाप म्हणजे इकडं तिकडं पडून वगैरे, त्याच्यामुळं दिवाळीत नव्या समया वापरणं अधिक शुभ मानलं जातं. त्याचप्रमाणे उपयोगात नसलेले गंजलेले पूजेचे साहित्य यामुळे घरात ऊर्जा रोखली जाते. म्हणजे आपण बघा आता देवाऱ्यात काय करतो, आपल्या वापरात नसतं साहित्य देवपूजेचं, पण तरीही ठेवतो आणि ते ठेवून ठेवून काय होतं, खराब होतं, ते गंजलं जातं, कधी कधी ते खराब अवस्थेत होतं, म्हणजे त्याची अवस्था खराब होते. तर ते साहित्य ठेवल्यामुळं नकारात्मक ऊर्जा घरी रोखली जाते, त्याच्यामुळं काय आणि सकारात्मक ऊर्जा येण्यापासून पण रोखली जाते. तर हे बाहेर काढायचं आहे. म्हणजे जे आपण वापरत नाही, देवाऱ्यात पूजेचं साहित्य वापरत नाही आणि ते तसंच पडून असेल तर ते तुम्ही काय करायचं आहे, बाहेर काढायचं आहे. हे स्वच्छ नसेल तर बदला, म्हणजे जर ते स्वच्छ जरी नसेल तरी तुम्ही ते बदलू शकता. जर अगरबत्ती, धूप, कापूर यातून वास निघत नसेल तर आपला उद्देश अपूर्ण राहतो. म्हणजे काय, जर आपण अगरबत्ती किंवा धूप लावला आणि ते फारच जुनं असेल किंवा तुम्हाला दुकानातून आणतानाच ते जास्त दिवसाचा ठेवलेला दिला असला अगरबत्ती धूप तर त्याच्यातून काय होत नाही, सुगंध येत नाही. तर तो आपण आपल्या मनात एक उद्देश ठेवून लावतो की माझं चांगलं होऊ दे, काही पण असेल असं तुम्ही प्रार्थना करताना लावता, एक धूप असेल, अगरबत्ती असेल किंवा कापूर जाळत असाल तर ह्याच्यातून जो वास येणारा असतो, नकारात्मक ऊर्जा बाहेर काढणारा जो वास असतो तर तो आला नाही तर आपला उद्देश आहे जो आपण उद्देशानं अगरबत्ती धूप किंवा कापूर लावत असतो तो आपला उद्देश काय राहतो, अपूर्ण राहतो. त्यामुळं काय करायचं आहे, आपण आणतानाच अगरबत्ती धूप कापूर चांगला वासाचा बघून आणा आणि जास्त दिवस ठेवू नका. म्हणजे ज्याच्यातून सुगंध येणार नाही इतके दिवस ठेवू नका, लगेच आणा, वापरा, परत दुसरा आणा, असं करा. म्हणजे आपला आपण लावताना जो उद्देशानं लावतो तो उद्देश आपला काय होतो, अपूर्ण राहत नाही, पूर्ण होतो. तिसरा आहे देवघरात कोणत्या शुभ गोष्टी ठेवल्या पाहिजेत. आता आपण बघितलं की कोणत्या शुभ म्हणजे अशुभ गोष्टी देवाऱ्यातून काढल्या पाहिजे दिवाळी आधी. आता त्याचप्रमाणे आपण बघूया की देवाऱ्यात कोणत्या शुभ अशा गोष्टी ठेवल्या पाहिजेत आणि त्यांचे फायदे काय आहेत. पहिला आहे तुळशीचं पान व गंगाजळ हे आपल्या घरात शुद्धता आणतं. म्हणजे तुळशीचं पान आपण देवाऱ्यात ठेवायचं आहे. म्हणजे देवपूजा केल्यानंतर रोज तुम्ही तुळशीचं पान आणि गंगाजळ हे आपल्या घरात शुद्धता आणतं. त्याच्यामुळं गंगाजळ ठेवून द्या आणि तुळशीचं रोज एक पान तुम्ही पूजा केल्यानंतर देवघरात आणून ठेवा, त्याच्यामुळं तुमच्या घरी शुद्धता येईल. त्यानंतर मोरपीस असेल, हे घरात ठेवल्याने घरात वास्तुशुद्धी व घरात सकारात्मक ऊर्जा येते. मोरपीस ठेवायचा आहे, मोरपिसामुळं वास्तू घराची आपल्या वास्तुशुद्धी होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते. त्यानंतर शंख देवाऱ्यात उजव्या बाजूला ठेवावा. म्हणजे भरपूर जणांचा प्रश्न असतो की शंख नक्की कुठ म्हणजे देवाऱ्यात ठेवताना कोणत्या बाजूला किंवा कोणत्या दिशेला ठेवावा, तर शंख देवाऱ्यात नेहमी उजव्या बाजूला ठेवावा. हे लक्ष्मी प्राप्ती आणि घरी शांतता आणण्यासाठी फायदेदायक असतं. नवीन रांगोळी तोरण लावल्याने घरी मंगलमय वातावरण तयार होतं. म्हणजे दिवाळीमध्ये आपण नवीन रांगोळी तोरण लावल्यानं आपल्या घरी मंगलमय वातावरण तयार होतं. तसंच पंचपात्र असेल, ताम्रपात्र असेल, कांस्य किंवा तांब्याच्या ह्या घरी शुद्ध वस्तू आणि सात्विक ऊर्जा आणतं. म्हणजे पंचपात्र, तामपात्र जसं म्हणजे ते तांब्याचं असेल किंवा कांस्याचं असेल, हे घरी आणल्यामुळं घरी शुद्ध आणि सात्विक ऊर्जा निर्माण होते. त्याचप्रमाणे नवीन समया व तेल म्हणजे घी, तूप हे पूजेसाठी वापरल्यानं अधिक प्रभावी ठरतं. चौथा आहे पूजा स्थापनासाठी स्वच्छता नियम व देवघरात नेहमी उजव्या हातानेच काम करा. म्हणजे पूजा स्थापनासाठी काय स्वच्छता करावी आणि नियम कोणते आहेत, तर पहिला आहे देवघरात नेहमी उजव्या हातानेच काम करा. म्हणजे ज्यावेळी आपण देवघरात काही करत असतो त्यावेळी नेहमी उजव्या हातानेच करावे. पूजेची वस्तू दुसऱ्या कामासाठी वापरू नका. म्हणजे आपण पूजेसाठी देवाऱ्यात ज्या ज्या वस्तू ठेवतो त्या दुसऱ्या कामासाठी वापरू नका. जसं की उदाहरणार्थ पाट असेल, देव पूजताना आपण जो पाट वापरतो बसण्यासाठी असेल किंवा देवाऱ्यात असाच ठेवला असेल तर तो पाट आपण जेवणासाठी वापरू नये. त्याचबरोबर देवघरात चप्पल किंवा बूट, मोबाईल किंवा फोन, उशा किंवा बिछाना, टीव्ही इत्यादी ठेवू नये. रोज दिवा लावणे शक्य नसेल तरी दिवाळीच्या काळात रोज एक वेळ तरी दिवा लावा. म्हणजे आपल्याला रोज दिवा लावणं शक्य नसेल सकाळ संध्याकाळ, तर दिवाळीचा जो काळ असतो त्या काळात रोज एक तरी दिवा लावावा. त्याचप्रमाणे दिवाळीच्या आधी देवघर पवित्र करणारे पाच कोणते सोपे उपाय आहेत ते आपण बघूया. म्हणजे दिवाळीच्या आधी देवघर पवित्र करण्यासाठी कोणते उपाय करावेत आणि ते कसे करावेत. तर पहिला आहे गंगाजल शिंपडणे. म्हणजे दिवाळीच्या पूर्वी आपण देवघर साफ करतो तेव्हा गंगाजल शिंपडा, म्हणजे घरभर देवघरात गंगाजल इकडं तिकडं फवारावं. दुसरं आहे शंखध्वनी, म्हणजे रोज सकाळी संध्याकाळी शंख फुंकावा. तिसरा आहे धूप, गुगुळ व कापूर यांचा संध्याकाळी एकत्र, म्हणजे धू धूप असेल, गुगुळ असेल आणि कापूर हे एकत्र करून घरात संध्याकाळी लावल्यामुळं निगेटिव्ह एनर्जी दूर जाते. चौथा आहे नमस्कार मंत्र व वाचन, म्हणजे शुभम करोती कल्याणम यासारखे मंत्र उच्चारावे. ह्या दिवाळीच्या वेळी शुभम करोती कल्याणम यांसारखे मंत्र घरी उच्चारावे. पाचवा आहे रोज एक तुळशीपत्र अर्पण करावे. म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे रोज तुम्ही देवाऱ्यात एक तुळशीपत्र अर्पण करावं. यामुळं सात्विकता टिकते आणि देवघर म्हणजे म्हण ह्यामुळं काय होतं, आपल्या घरी सात्विकता टिकते. तर हे हे जे आपण करतो हे आपल्या श्रद्धेसाठी आणि आपल्याला आर्थिक अडचणी येऊ नयेत, आपल्या घरी मंगलमय वातावरण नेहमी टिकून राहावं ह्यासाठी हे आपण प्रयत्न करतो. तर देवघर म्हणजे केवळ पूजा करण्याची जागा नाही, तो तर तो आपल्या मनाचा आरसा आहे. ते जसं ठेवाल तशी तुमच्या आयुष्यात ऊर्जा प्रवाहित होईल. तसेच दिवाळीच्या काळात देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी देवघरात ह्या विशिष्ट गोष्टी व शुभ गोष्टी केल्याने घरात धन, संपत्ती आणि समृद्धी आणि शांती येते असं धार्मिक आणि पारंपरिक मान्यता आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.